नवी दिल्लीतील महाराष्ट्र परिचय केंद्रात अधीक्षक पदावर कार्यरत असलेल्या रघुनाथ सोनवणे यांचे सुपुत्र आणि अहिल्यानगर जिल्ह्यातील अकोले येथील रहिवासी असलेल्या स्टेट बँकेचे निवृत्त अधिकारी बी आर सोनवणे यांचे पुतणे रुपेश रघुनाथ सोनवणे वय तेवीस वर्ष यांचा पाच जुलै दोन हजार पंचवीस रोजी गाजियाबाद येथे संशयास्पद परिस्थितीत मृत्यू झाला आहे. रुपेश हे प्रामाणिक आणि कर्तव्यदक्ष युवक होते. त्यांच्या पश्चात वडील रघुनाथ सोनवणे, आई, मोठी बहीण आणि भाऊ असा परिवार आहे. रुपेश यांच्या पार्थिवावर गाजियाबाद येथे अंत्यसंस्कार करण्यात आले असून या मृत्यूमागील नेमकं कारण अद्याप स्पष्ट होऊ शकलं नाहीये. मात्र या घटनेची चौकशी करण्याची मागणी आता नातेवाईकांनी केली आहे. रुपेश सोनवणे यांच्या अकस्मात निधनानं कुटुंबीय आणि मित्रपरिवारामध्ये दुःखाचं वातावरण पसरलं आहे.